नमस्कार मंडळी, आज आहे एकादशी, तर आज बनवणार आहे वरीचा भात. तर मी माझ्या पद्धतीनं बनवलेला वरीचा भात तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, छान लागतो वरीचा भात. आता वरीचा भात बनवणार आहे. आता मिरची कापून घेतल्या, बटाटा घेतले दोन छोटे छोटे, ते बटाटे खिसून घेणार आहे. दोन्ही बटाटे खिसून घ्यायचे. कढई गरम करायला ठेवल्या. कढईत तेल टाकून घ्यायचं. ते तेल गरम झालं की मिरची, किसलेला बटाटा लगेच लाल पडतो, त्यामुळे भाजायला लगेच टाकायचा. असं सगळं भाजून घ्यायचं. वरीचा भात तूप घातल्यानंतर पण छान होतो, पण एकादशीला तूप चालत नाही म्हणतात, त्यामुळे तूप नाही घालत. तूप घातल्यानंतर खूप छान लागतो भात. असं चिटकतं आहे, त्यामुळे सारखं हलवून घ्यायचं. आता धुतलेले वरचे तांदूळ थोडा वेळ भाजून घ्यायचे त्याबरोबर. या वरीचा रंग बदलला, भाजले चांगले तांदूळ. इथं गरम करून घेतले पाणी, ते पाणी घालूया. एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आपल्या चवीनुसार मीठ, थोडीशी साखर, आणि कूट.
कूट घालून मिक्स करून घ्यायचं आणि 5 ते 10 मिनिटांनी बघूया. अशा पद्धतीने भात तयार झाला आहे. लोखंडी कढईमध्ये केल्यामुळे थोडासा काळा झाला आहे. लोखंडी तव्यातले कढईतले पदार्थ खाल्लेले शरीराला चांगले असतात. भाताबरोबर हा भात दुधाबरोबर खाल्ल्यानंतर पण छान लागतो. शेंगदाणे मिरचीची आमटी केलेली असते त्याबरोबर पण छान लागतो. परत लाल मिरची पुढं त्याच्याबरोबर आमटी केलेली असते त्याच्याबरोबर पण छान लागतो. बटाटा खिसल्यामुळे नंतर तर एकदमच मस्तच लागतो भात हा. खाल्ला का भात?
खाल्लं की.
कसं झालंय?
छान झाला, एक नंबर. दूध आणि शाई घातल्यामुळं छान लागतं.
लोखंडी कढईमध्ये केल्यानंतर जरासा थोडासा काळा होतोय.
पण छान लागतो.
कढईतलं छान लागतो लोखंडीच्या.
कढईत असल्यामुळे छान लागतोय. दूध, शाई आणि त्याच्यावरील शेंगदाणे एक नंबरच.